5 डिसेंबर हा दिवस 2014 पासून पूर्ण जगभरामध्ये जागतिक मृदा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. जगभरात सर्वसामान्य नागरिकांमध्ये तसेच शेतकरी व तरुण वर्गामध्ये जमिनीच्या आरोग्यविषयक समस्या सोडवण्यासाठी व शाश्वत अन्नधान्य उत्पादन घेण्यासाठी जमिनीची काळजी घेण्यासंबंधी जनजागृती करण्यात येते. याचेच औचित्य साधून प्रमुख छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुल यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीने मौजे अजंग येथे जागतिक मृदा दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून कृषी विज्ञान संकुलाचे प्रमुख डॉक्टर SP Sonawane उपस्थित होते. तसेच कृषी विज्ञान संकुलाचे विद्यार्थी कल्याण अधिकारी डॉक्टर SD Patil, उद्यानविद्या महाविद्यालयाचे प्रकल्प अधिकारी डॉक्टर DR Birari, अजंगावचे अधिकारी, पदाधिकारी, ग्रामस्थ, त्याचबरोबर जिल्हा परिषद प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर SD Patil यांनी केले. तसेच जमिनीच्या आरोग्यविषयक समस्या व त्यावरील उपाययोजना यावर मृदा विज्ञान विभागाच्या सहाय्यक प्राध्यापिका डॉक्टर PH Sonawane यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमप्रसंगी जिल्हा परिषद प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक संजय अहिरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय भाषणामध्ये कृषी विज्ञान संकुलाचे प्रमुख डॉक्टर SP Sonawane यांनी जमिनीचे महत्त्व, मातीची तपासणी, मातीचे निरीक्षण व व्यवस्थापन तसेच पिकांच्या उत्पादनामध्ये मातीचे असणारे महत्त्व विशद केले. त्याचबरोबर आपले 95% अन्नधान्य हे आपल्याला जमिनीतून मिळते, त्यामुळे जमिनीचे संवर्धन करणे गरजेचे आहे असे देखील सांगितले. त्याचबरोबर माती परीक्षणाचे महत्त्व व त्याचा रासायनिक खतांचा संतुलित वापर, सेंद्रिय व जैविक खतांचा अंतर्भाव करून ठिबक व तुषार सिंचनासारख्या पाणी देण्याच्या पद्धतींचा वापर करून जमिनीचे आरोग्य अबाधित ठेवू शकतो असे प्रतिपादन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राष्ट्रीय सेवा योजनेचे सहाय्यक कार्यक्रम अधिकारी डॉक्टर PB Tapkir व आभार प्रदर्शन डॉक्टर PR Patil यांनी केले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी ग्रामपंचायत अजंग, जिल्हा परिषद प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर अधिकारी, कर्मचारी, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष योगेश अहिरे तसेच कृषी विभागाचे कृषी सहाय्यक संदीप गलांडे व राष्ट्रीय सेवा योजनेचे सहाय्यक कार्यक्रम अधिकारी डॉक्टर SN Godse यांनी प्रयत्न केले.
आपले विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, शाळा समितीचे अध्यक्ष आणि बाकी सर्व प्रतिष्ठित ग्रामस्थ, तसेच ज्या शाळेमध्ये आपण हा कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे ते जिल्हा परिषद प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळा अजंग या शाळेचे मुख्याध्यापक देवरे सर आणि त्यांचे सर्व सहकारी, तसेच आमच्या कृषी विज्ञान संकुलाचे माझे सहकारी Doctor S D. Patil sir, Doctor Girari sir, Doctor Gadakh sir, Doctor Kapkir sir, Sonawane madam, आमचे PR. Patil sir, Godse sir आणि हे सर्व माझे सहकारी, या सर्वांनी मिळून आज जो आपल्या माहितीसाठी जो कार्यक्रम जागतिक मृदा दिन साजरा करण्याचं ठरवलं आहे आणि आपण तो साजरा करत असताना आता आपल्या प्रमुख वक्त्यांनी सांगितलंच आहे.
आपल्याला एक अहवाल मिळतो, त्यालाच म्हणतो आपण जमीन आरोग्य पत्रिका. त्यामध्ये जे आपले 12 अन्नद्रव्य आहे ते आपल्याला मातीतून काढून मिळतात आणि त्याच्यावरून असं आपण आपल्या खतांची मात्रा ठरवू शकतो. मग त्यामध्ये सपोज जर आपल्या मातीमध्ये नत्र कमी असेल, नत्र कमी असला तर नत्राचं प्रमाण
अधिकारी. तर आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, त्याचबरोबर प्रमुख पाहुणे यांचा सत्कार करणे आपले क्रमप्राप्त कर्तव्य आहे. तर या ठिकाणी मी डॉक्टर सोनवणे सरांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी
300 ते 400 बालगोपांचा मेळावा या ठिकाणी बघून खरोखरच आनंद झाला आणि माझ्या सुद्धा या 20-25 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये की हा 300 बालगोपालांद्वारे संपूर्ण घरोघर हा मेसेज या मृदा संवर्धनाचा या ठिकाणी जाणार आहे. खरोखरच सरपंच साहेब, या ठिकाणी आनंद वाटतो आणि मुख्याध्यापक किंवा या शाळेचे कार्यरत सर्व शिक्षक यांनी सुद्धा या ठिकाणी हिरिरीने भाग घेतला आणि हा मृदा दिनाच्या कार्यक्रमानिमित्त मृदा संवर्धन कसं करावं याचा मेसेज त्या ठिकाणी पोहोचेल म्हणून आमचा हा कार्यक्रम सर्वप्रथमच प्रास्ताविकामध्येच मला या ठिकाणी जाणवतोय की हा कार्यक्रम यशस्वी झाला आणि घरोघर हा मृदा संवर्धनाचा मेसेज आपल्याद्वारे जावा एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.